यज्ञ, आज मी तुला ना किशुबाप्पाने एक धेनुकासूर नावाचा डेमन होता, राक्षस, त्याला कसं हरवलं किंवा त्याला कसं मारलं ना, ती गोष्ट सांगणार आहे.
हा.
सांगू?
सांग.
एकदा काय झालं, बलराम आणि केशुबाप्पा असे फिरायचे ना, तसं एक तलावन नावाचं गाव होतं. तिथे तलावन नावाचं जंगल होतं आणि तिथली लोकं जी होती ना आजूबाजूच्या गावातली, त्यांनी किशुबाप्पाला रिक्वेस्ट केली की इथे आहे ना एक राक्षस आहे, तो आम्हाला खूप त्रास देतो, तर आम्हाला प्लीज फ्री करा ना त्या राक्षसापासून. तर किशुबाप्पा म्हणाले ठीक आहे, करूया. आणि मग एकदा बलराम आणि किशुबाप्पा त्या तलावनला, त्या जंगलात जायला निघाले. तिथे जो राक्षस होता ना, त्याचा काय प्रकार होता माहितीये? त्याचं नाव होतं धेनुकासूर.
धेनुकासूर.
हा, पण तो काय करायचा, ज्या वेळेला तिकडे त्या जंगलात कोणी यायचं आणि तिथली फुलं फळं वगैरे काही घ्यायला कधी कोणी ट्राय केलं ना, तर तो डॉंकीचं रूप घ्यायचा, गाढवाचं, आणि गाढवाचं रूप घेऊन त्यांना मारायचा, जे कोणी यायचे ना त्या वनात किंवा त्या जंगलमध्ये त्यांना. तर मग तो एका तिकडे पॉन्ड होता, एक तलाव टाईप, तिथे राहायचा तो. तर मग किशुबाप्पा आणि बलरामाने त्या तलावांमध्ये एंटर केलं आणि तिकडे गेले आणि ते म्हणाले आपण डायरेक्ट त्या इथेच जाऊया, पॉन्ड जवळच जाऊया, तिकडेच राहतो ना तो धेनुकासूर. तिकडे गेले. तिकडे गेल्याबरोबर तो आला डॉंकीचं रूप घेऊन. त्याला वाटलं दोन कोणीतरी साधे ह्युमन आले आहेत. तर तो आला आणि त्याने मारायला जाणार एवढ्यात किशुबाप्पाने त्याला पकडलं. तर बलराम म्हणाला की किशुबाप्पा तू राहू दे, मी बघतो याला. मग बलरामाने काय केलं, तो मारायला आला ना तर धेनुकासूर, बलराम खाली वाकला आणि तो पास झाला आणि त्याच्या पायच पकडले त्या डॉंकीचे आणि पाय पकडून त्याला असा गोल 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 फिरवून फेकून दिला. तर तिथे मोठी मोठी झाडं होती ना, तर वरच्या झाडाला तो आपटला, झाडाला वरती, आणि जोरात पडला आणि पडल्याबरोबर मेला तो. असं त्या सगळ्या लोकांना, त्या आजूबाजूचे जे विलेजर्स होते ना, गाववाले, त्या सगळ्यांना किशुबाप्पाने आणि बलरामाने त्या धेनुकासुरापासून मुक्त केलं.
हा.